मला काय होतं, हा जो आपला मणका आहे की नाही, मणक्याचा आणि पायाचा खूप त्रास व्हायला लागला आता.
हां. मणक्याचा कुठं त्रास होतो?
मागचे.
कमरेला?
हा, हे हा पुरा भाग आहे की नाही मागचा, पुरा शॉट मारतो दोन्ही साईडनं.
पूर्ण पायाचा? दोन्ही पायांना?
दोन्ही.
दोन्ही पायांना.
हां.
शॉट मारतो म्हणजे काय होतं नेमकं?
एकदम जसं आपण जेवायला बसलो किंवा चालताना आपण असं फेफडवत चालायला लागते, बसाच्या वेळेस तकलीफ होतो.
अच्छा.
हां.
मांडी घालता येते?
मांडी घालता येते, पण ते मग नंतर पेन होते त्याच्यामध्ये.
किती वेळाने त्रास होतो?
लगेच त्रास होतो.
तरी किती वेळ? 5 मिनटं, 10 मिनटं?
लगेच आपण कधी आता मांडी घालून कधी बसलो ना, त्याच्या 2 ते 3 मिनिट आपण लगेच त्रास चालू होतो. आता पण लगेच उभं राहिलो ना असं कंटिन्यू तुमच्यासारखं, तर लगेच त्रास मग जाणवतो. म्हणजे बसाच्या वेळेस पण त्रास होतो.
उभं राहिलं तरी त्रास?
हां.
मांडी घातली तरी त्रास?
हा, आपण असं उभं राहिलो, जास्त वजन कधी प्रेशर दिलं ना पायावर, नंतर आपण बसाच्या वेळेस कधी प्रयत्न करतो ना, त्यावेळेस खूप त्रास होतो मग.
टॉयलेटला बसता येतं?
टॉयलेटला बसता येते, मग ते मग थोडा सपोर्ट घेऊन.
सपोर्ट देऊन.
हां, एकदम बसायच्या वेळेस हे पूर्ण पूर्ण लागते ना असं खालच्या.
किती दिवस झाले हा त्रास आहे?
आता जवळपास मला ते 3 ते 4 महिने झाले मला.
3 ते 4 महिने. डॉक्टरकडे दाखवला होता?
हा, एका डॉक्टरला दाखवलं होतं, फक्त पेन किलर दिले होते मला. पेन किलरमध्ये फक्त 1 ते 2 दिवस आराम पडत होता, नंतर मग तसं त्रास होतो कसे तरी दिवस.
परत दुखायला. काम काय करता?
ड्रायव्हिंगचं.
ड्रायव्हिंग?
हां.
कोणची गाडी?
Four wheeler.
कोणची?
आपली पॅसेंजर.
मोठी गाडी की?
Passenger, passenger.
Passenger गाडी.
हां.
बरं, काय झालं होतं 4-5 महिन्यापूर्वी?
मी मला वाटते 8 ते 9 महिन्या अगोदर मी एक काम घेतलं होतं किचन कट्टा बनवायचं. तर त्याचा जो मलमा असते ना, मलम्याचा एवढा गोटा होता का नाही, त्यावेळी बरसातचा पाऊस चालू होता. तर तिथं शेवाळ असल्यामुळे माझा पाय स्लिप झाला पुरा. स्लिप झाल्याच्यानंतर तो गोटा आणि मी याच्यावर पडलो. मणक्यावर.
तेव्हापासून त्रास चालू झाला.
तेव्हा मला जाणवला नाही तो त्रास, काहीच नाही. त्याचं औषध नाही घेतली, काही नाही, फक्त 2 दिवस तकलीफ झाली, मग नॉर्मली होऊन गेलो मी. पण त्याच्या 4-5 महिन्यानंतर मला पुन्हा असा त्रास व्हायला लागला. नंतर ते पडून तर खूप दिवस झाले होते मग.
नाव काय तुमचं?
राहुल.
राहुल.
राहुल भीमरावजी भालचक्र.
भालचक्र. कुठले तुम्ही?
अमरावती.
अमरावतीचे. आणि राहायला कुठे आता?
इथे निगडीमध्ये.
निगडीमध्ये. तुम्हाला कोण सांगितलं इथं?
आपले नाना भाऊ आहे, गॅस एजन्सीवाले.
गॅस एजन्सीवाले.
3, 2, 1, go!
आता बरं व्हायसाठी चालला ना माणूस.
तुमचे मित्र बरे झाले म्हणून तुम्ही बरे होणार.
हा पण माझा मित्र आहे.
अच्छा, त्याचं काय?
सोबत आणलं फक्त गाडी चालवायला.
गाडी चालवायला आणलं?
हा.
का बरं, गाडी चालवलं तर काय होतं?
काय तर स्पीड ब्रेकवरून कधी गाडी गेली ना तर लय लय त्रास होतो.
लय त्रास होतो. बरं, एक्सरे काही काढले?
काहीच नाही काय.
काही रिपोर्ट?
काहीच नाही.
काय बरं तो व्हायचं, काही रिपोर्ट नाही आणले?
तो गडे म्हणे कुठे जाऊ नको म्हणे, तू त्यांच्याकडे जाय म्हणे, इकडे तिकडे पैसे घालवल्यापेक्षा जाऊ प्रत्यक्षात भेट करून येऊ आपलं. मग आता काय आहे तर.
जे होईल ते होईल.
जे होईल ते होईल, बघू मग. दुसरं काय असतं.
ठीक आहे.
मग काय?
करायची सुरुवात?
वा, करायची.
चालतं. बरं, काय ऑपरेशन झालंय?
नाही, ऑपरेशन वगैरे काहीच नाही, डाग नाही, काही नाही.
अच्छा, वय किती तुमचं?
माझं 37.
37. लग्न झालंय?
हो.
ठीक आहे. सोडा. स्टॉप करा. रिलॅक्स. श्वास घ्या. कंबर सैल सोडा, खांदा सैल सोडा. श्वास घ्या, सोडा. घ्या, सोडा. ओके, घ्या, सोडा. अंग सैल सोडा. श्वास घ्या, सोडा. ओके. कसं वाटतं आता?
बरं वाटतं.
मांडी किती वेळ घातली?
आपण आता जवळपास नाही ना 15 मिनिटं.
किती वेळ मिनिटं झाले आता?
आता झाली 45.
45 म्हणजे आपण किती 5:14ला मांडी घालायला लावली होती.
हा.
14 म्हणजे किती मिनिटं झाले?
आपले अर्धा तास झाला की नाही?
अर्धा तास झाला. एवढा वेळ मांडी घातली.
हा.
काही त्रास?
काहीच नाही.
ठीक आहे. काही डाऊट, काही टेन्शन?
नाही, काही नाही. म्हणजे जेवढा मला पेन व्हायचा ना त्याच्यापैकी मला असं वाटते 80 ते 70% मला आराम पडला.
70-80% आराम पडला. बरं, तुमच्या जे करंट लागतो ना आतमध्ये तुम्हाला, तो आता मंगळवारी मला सांगाल लागतोय की नाही. आता तर लागला का करंट?
नाही, आता नाही लागला.
किती किती वेळाने करंट लागतो शरीरात?
लगेच, म्हणजे आता तुम्ही दोन तीन दोन काय 40 सेकंद कधी मी उभा झालो असतो ना तर करंट लागला असता मग त्यावेळेस.
बरं, आता तर काही करंट लागला म्हणजे 80% तुम्ही बरे झाले.
आता नाही लागला. बरं झालं, 70 ते 80% तर वाटलं.
किती दिवसापासून त्रास आहे हा?
हा झाला म्हणजे कमसे कम 3 ते 4 महिने.
3 ते 4 महिन्यापासून नुसतं करंटच घेऊन राहिले.
करंटच घेऊन राहिले.
आता करंट बंद.
ते अंगण काढणं चालू होतं.
आणि मंगळवारी या, किती करंट लागला आणि किती नाही ते सगळं सांगायचं.
ओके.
ठीक आहे. काही डाऊट?
नो.
ओके.
ओके.
खुश?
धन्यवाद, धन्यवाद, खुश.
चालतं.
आभारी आहे मंडळ तुमचं.